दर्यापूर तालुक्यातील लोहगाव रेल्वे इथं विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यातील अनेक विकास कामांसाठी खासदार नवनीत राणा यांनी खासदार निधीतून निधी दिला आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी खासदार नवनीत राणा यांची बैलबंडीतून मिरवणूक काढत आभार व्यक्त केले. दर्यापूर तालुक्यातील लेहगाव रेल्वे इथं खासदार निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा पार पडला. विशेष म्हणजे खासदार नवनीत राणा यांचं बैलबंडीतून गावात आगमन झालं. यावेळी रिपाईचे सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई देखील उपस्थित होते. सध्या जिल्ह्यातील प्रत्येक गावात विकास कामं होत आहे आणि विकास कामांना सर्वोच्च स्थानावर ठेवलं असून जनतेला देखील तेच अभिप्रेत आहे. नागरिकांच्या मागणीनुसार गावातील रस्ते आणि इतर विकास कामांसाठी खासदार नवनीत राणा यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे नागरिकांनी त्यांचा आभार मानलं. तर भूमिपूजन सोहळ्यानंतर गावातील मुख्य चौकात सभेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला लेहगाव रेल्वे येथील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.